नमस्कार मैत्रिणींनो, मी नूतन, तुम्हा सर्वांचं आजच्या या व्हिडिओत खूप स्वागत. लवकरच christmas येतोय आणि त्यासाठी तुम्हाला देखील christmas स्पेशल cake बनवायचा असेल तर त्याचसाठी आज मी तुमच्यासाठी christmas स्पेशल केकची recipe दाखवणार आहे. ही रेसिपी अगदी सोपी आहे. तसेच तुमच्याकडे जर christmas पार्टी असेल किंवा मुलांच्या शाळेत जर christmas सेलिब्रेशन असेल तर त्यात देखील तुम्ही ही रेसिपी आवर्जून त्यांना देऊ शकताय. तसेच तुमच्याकडे जर ओव्हन किंवा मायक्रोवेव्ह नसेल तरी देखील तुम्ही ही रेसिपी बनवू शकताय. विदाऊट एग तसेच विथ एग दोन्ही प्रकारे तुम्ही ही रेसिपी करू शकताय. आजपासून आपण christmas स्पेशल केकची सिरीज चालू केलेली आहे. तर अशाच christmas स्पेशल केकच्या सिरीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून नवीन आलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर मग आजची Christmas special date Christmas केकची recipe कशी करायची ते पाहूया. आता सर्वात आधी ते इथे मी गॅसवर मोठं पातेलं ठेवून घेणार आहे. तुम्ही याऐवजी कुकर घेतला किंवा मोठी कढई घेतली तरीही चालेल. त्यात एक स्टँड ठेवून घेणार आहे. आता हे आपण 20 मिनटं तरी प्रीहीट करण्यासाठी ठेवणार आहोत. तर यानंतर इथे मी एक बाऊल घेतलेला आहे. आता सगळ्यात आधी तर आपण जे कोरडे साहित्य आहेत ते या गाळणीत गाळून घेणार आहोत. आता इथे मी मैदा घेतलेला आहे. यानंतर यात कोको पावडर टाकायची आहे. आता मी ते इथे मोजून घेतलेले आहे. सर्व प्रमाण तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. यानंतर यात पिठी साखर टाकायची आहे. यानंतर थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं आहे. यानंतर बेकिंग पावडर टाकायची आहे. नंतर बेकिंग सोडा टाकायचा आहे. आता हे सर्व कोरडं साहित्य आपण गाळून घेणार आहोत. आता हे जे साहित्य आहे हे 2 ते 3 वेळा तुम्ही गाळून घेतलं तर cake अजून फ्लफी होतो, त्यामुळे तुम्ही 2 ते 3 वेळा गाळून घेऊ शकताय. आता यात राहिलेलं वरचं जे होतं तेही मी यातच टाकून घेणार आहे. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सर्व बाजूंनी एकत्र मिक्स व्हायला हवं आहे.
आता हे छान व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता यानंतर इथे मी खजूरचे तुकडे घेतलेले आहेत. आता हे तुकडे आपण आधीच पिठात मिक्स करून ठेवणार आहोत, जेणेकरून जेव्हा आपण यात ओलं साहित्य टाकतो तेव्हा ते केकच्या तळाशी जाऊन बसत नाही. व्यवस्थित सगळीकडे इव्हन असतात हे खजूर, बेक होतो व्यवस्थित. त्यामुळे हे कोरडं साहित्यामध्ये खजूरचे तुकडे व्यवस्थित कोट करून घ्यायचेत, म्हणजे मिक्स करून घ्यायचेत. आता हे सर्व मिक्स झालेलं आहे. आता यानंतर इथे मी परत एक बाऊल घेतलेला आहे. आता यात रूम टेम्परेचरचं बटर घेतलेलं आहे. मी आपलं साधं सॉल्टी बटर घेतलेलं आहे. आता यात सर्व साहित्य रूम टेम्परेचरचेच घ्यायचे आहेत, आपल्याला थंड नको आहे फ्रीजमधले. इथे मी कंडेन्स मिल्क घेतलेलं आहे, हे देखील रूम टेम्परेचर आहे. यानंतर यात व्हॅनिला इसेन्स टाकायचा आहे, याने cake ला अजून छान फ्लेवर येतो. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यात गुठळ्या राहायला नको आहे, त्यामुळे सर्व साहित्य व्यवस्थित गुठळ्यामुळे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सर्व साहित्य रूम टेम्परेचरचंच घेतल्यामुळे आपल्याला cake व्यवस्थित बेक करता येईल. आता हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यात कोरडं साहित्य टाकायचं आहे. आता यात थोडं थोडं कोरडं साहित्य टाकायचं आहे आणि मग मिक्स करायचं आहे, जेणेकरून सर्व बटरचं जे ओलं आहे, ओलसरपणा आहे तो व्यवस्थित सगळ्या कोरड्या बॅटरला मिक्स होईल. अशा प्रकारे व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता उरलेलं सर्व यात मी टाकून घेणार आहे. आता मी जेव्हा सुरुवातीला सांगितलं की तुम्ही हे अंड किंवा विदाऊट अंडही करू शकताय. आता जेव्हा आपण बटर आणि कंडेन्स मिल्क जेव्हा ओलं साहित्य मिक्स करत होतो त्यावेळेस तुम्ही अंड टाकून ते सर्व मिक्स करू शकताय, तेव्हा तुमचा अंड्याचा cake तयार होऊ शकतोय. आता मी हा विदाऊट एग बनवलेला आहे, त्यामुळे मी त्यात एग टाकलेला नाही आहे. आता यात रूम टेम्परेचरमध्ये असलेलं दूध टाकून व्यवस्थित सगळं मिक्स करून घेणार आहे. आता हे आपल्याला साधारण असं बॅटर हवं आहे, घट्टसर, पातळ नको आहे. आता इथे मी cake बेक करण्यासाठी अशा प्रकारे मोल्ड घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या चॉईसने तुमच्याकडे जो मोल्ड असेल तो घेतला तरीही चालेल आणि मोल्ड नसेल तर तुम्ही तुमच्या घरातलं एखादी पातेली असेल ती घेतली तरीही चालेल. आता मी बटर पेपर टाकून त्यात हे बॅटर टाकून घेणार आहे. जर तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर तुम्ही cake ज्यात बेक करणार आहे त्याला थोडासा तुपाचा हात लावून त्यावर मैदा भुरभुरवून मग ते त्यावर तुम्ही cake बेक करू शकताय. आता वरून डेकोरेट करण्यासाठी इथे मी खजूरचे तुकडे टाकते, हे वरून खूप छान दिसत आहेत. आता हा रेक्टँगल शेपचा मोल्ड घेतलेला आहे. तुम्ही सर्कल किंवा स्क्वेअर जरी घेतला तरीही खूप छान दिसतो. आता इथे साधारण 20 ते 25 मिनिटांनी आपलं जे भांडं होतं ते छान प्रीहीट झालेलं आहे. त्यात आता हा cake ठेवायचा आहे आणि साधारण 40 ते 45 मिनटं आपण हा cake बेक करणार आहोत, जेणेकरून तो व्यवस्थित बेक होईल. आणि अधेमध्ये एकदाही याला उघडून बघायचं नाही आहे. 40 ते 45 मिनटं हे असंच ठेवायचं आहे. आता वरून मी यावर थोडं जड वस्तू ठेवलेली आहे. आता 40 ते 45 मिनटं झालेले आहेत. आता आपण बघूया, cake चा कलर तुम्ही बघू शकताय, खूप छान बेक झालेला आहे. सुरी ही क्लीन निघालेली आहे, याचा अर्थ आपला cake बेक झालेला आहे. आता तो काढून घ्यायचा आहे. आता cake पूर्णपणे गार झाल्यावर मगच तो मोल्डमधून काढायचा आहे. तुम्ही बघू शकताय कलर खूप छान ब्राउनिश आलेला आहे आणि वरून जे खजूर टाकलेले आहेत त्याने cake अजूनच छान दिसतोय. अतिशय हेल्दी cake आहे. तुम्ही मैद्याच्या ऐवजी गव्हाचं पीठ घेतलं तरीही चालणार आहे. मुलांसाठी तर खूप हेल्दी रेसिपी आहे आणि नक्कीच मार्केटमधल्या cake पेक्षा घरी बनवलेला हा हेल्दी cake तुम्हाला, तुमच्या मुलांना आणि घरच्या सर्वांनाच खूप आवडेल. तुम्ही बघू शकताय cake च्या आतील जे खजूरचे तुकडे होते ते सुद्धा खूप छान दिसत आहेत. अतिशय सॉफ्ट असा झालेला आहे आपला cake आणि चवीला तर अप्रतिम आहे. नक्कीच ही रेसिपी ट्राय करा आणि आजची ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. वरून अजून थोडंसं अट्रॅक्टिव्ह करण्यासाठी मी इथे चॉकलेट सिरप टाकलेला आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर टाका, नाहीतर असाही छान लागतोय. चला तर मग भेटू परत अशाच नवीन रेसिपीसाठी. तोपर्यंत बाय.